धुळे विधानसभा निवडणूक अवघ्या एक ते दोन महिन्यांवर येऊन ठेपली आहे. यामुळे महाराष्ट्रभरात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. यातच इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. धुळे शहरात देखील मोठ्या प्रमाणात भावी आमदारांनी भाऊगर्दी केल्याचं बघायला मिळत आहे. साडेचार वर्षांमध्ये जनतेशी संपर्क नसलेल्या भावी आमदारांनी अचानकपणे जनतेशी संपर्क वाढवून जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र साडेचार वर्षात या भावी आमदारांना जनतेच्या समस्या दिसल्या नाहीत का? नेमकं साडेचार वर्ष काय करत होतात, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. धुळे शहरातून सुमारे भावी आमदारांची संख्या वीसच्या आसपास आहे. यामुळे वीस जागा वगळता उर्वरित दोनशे अडुसष्ट आमदार महाराष्ट्रभरातून निवडून द्या, अशा आशयाचे संदेश सध्या धुळ्यातील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. कधी नव्हे ते इतक्या मोठ्या प्रमाणात शहरातून विधानसभेसाठी इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. तर शहरातील काही भागात या भावी आमदारांना नागरिक ओळखत नसल्याचे प्रकार देखील समोर येत आहेत. सतत जनतेच्या संपर्कात राहून जनतेची कामं केली असती तर ऐनवेळेस जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी धडपड करावी लागली नसती, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. शहरातील काही मोजके इच्छुक उमेदवार सोडले तर बाकी उमेदवार तब्बल साडेचार वर्षांनंतर जनतेचे प्रश्न सोडवण्याचा आटापिटा करताना दिसून येत आहेत. मात्र अशा इच्छुक उमेदवारांना धुळे शहरातील जनता खरोखर मतदानरूपी आशीर्वाद देईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शहरात अनेक प्रकारच्या समस्यांचे डोंगर उभे आहेत. त्यात अस्वच्छता, बेरोजगारी, महिला सुरक्षा, गुन्हेगारी, शुद्ध पाण्याचा प्रश्न, वाहतुकीची समस्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, आरोग्याचा प्रश्न, शहरातील रस्त्यांच्या समस्या, बस स्थानकाची दुरावस्था, बालकामगार यांसह विविध समस्या अद्याप पावतो धुळे शहरात आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी विद्यमान आमदारांना देखील अपयश आलंय. यातील बहुतांश भावी आमदार सत्ताधारी पक्षाशी निगडीत असल्यानं त्यांनी शहर विकासासाठी काय केलं, असा रोकडा सवाल धुळेकरांमधून उपस्थित केला जातोय. यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नवीन चेहरा शहराचा आमदार झाल्यास नवल वाटायला नको, अशा चर्चा देखील आता जोर धरतायत. पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.